नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. ही मालिका प्रेक्षक वर्गाला प्रचंड आवडते. या मालिकेतील अर्जुन सायलीच्या जोडीबरोबरच इतरही पात्रांनी प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. अर्जुनच्या आईची भूमिका प्राजक्ता दिघे कुलकर्णी यांनी अगदी चोख वठवली आहे. प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांच्या पात्राचे नाव कल्पना असं आहे. प्राजक्ता दिघे यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर धडाकेबाज चित्रपटात काम केले होते. एकोणीसशे नव्वद साली हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरचे अनेक रेकॉर्ड तोडले होते. या चित्रपटात फुलवाली गंगूबाई हे पात्र त्यांनी साकारले होते आणि याच पात्रामुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. आणि आता ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनच्या आईची त्या भूमिका साकारत आहेत. या मालिकेतील मायलेकाची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. तर मंडळी, खऱ्या आयुष्यातील कल्पना म्हणजेच प्राजक्ता दिघे यांच्या मुलाला तुम्ही पाहिलं का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. प्राजक्ताताई यांच्या मुलाचे नाव जय दिघे असं आहे. जय दिघे हा देखील आपल्या आईप्रमाणेच खूप सुंदर, हुशार तसेच मनमिळाऊ आहे. तो एक फोटोग्राफर आहे. तो आपल्या फॅमिलीबरोबरचे फोटो सोशल मीडियावर नेहमी शेअर करत असतो आणि तो लवकरच आईच्या पावलावर पाऊल टाकत कलाक्षेत्रात पदार्पण करणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील कुठले पात्र तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.